नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताटाभोवतीची फुलांची महिरप नवीन प्रकारची शिकणार आहे. तर ते फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, रंगीत मोती दोन प्रकारचे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये घालण्याकरता आपल्याला अजून हे मी लांब मोती घेतलेले आहे. हे तिघही मोती 5 नंबरचे घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, मी लाल आणि पिवळा कलर असे दोन कलर घेतलेले आहे. तुम्ही कुठलाही कलर करून हे अशा प्रकारचे फुलं बनवू शकतात. ह्याची आपण देवाजवळ रांगोळी, चौरंगाभोवतीची महिरप आणि ताटाभोवतीची महिरप आपण बनवू शकतो. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. पहा, हा असा एवढा धागा मी सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला 4 पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे. हे 4 पिवळे मोती ओवून घेतले आणि त्याची आपल्याला चौकट बनवायची आहे. हे पहा, ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी आपली इथे चौकट डिझाईन तयार झाली. आता आपल्याला सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घ्यायची, म्हणजे आपली ही चौकट व्यवस्थित अशी तयार होईल. ही डिझाईन बनवायला एकदम सोपी आहे, करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवा तुम्हाला डिझाईन आवडले की नाही. हे पहा, अशा प्रकारे आपली ही चौकट तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 7, आधी एक पिवळा मोती घ्यायचा ह्याच्यामध्ये आणि 7 पांढरे मोती घ्यायचे आहे.
हा एक रंगीत मोती मी घेतलेला आहे आणि आता 7 पांढरे मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे 7 मोती मी ओवून घेतले, एक रंगीत आणि 7 पांढरे. आणि आता आपल्याला हा एक असा लांब मोती घ्यायचा आहे, तो कसा ओवायचा ते पहा. हे पहा, इकडनं आपल्याला ही सुई त्या मोत्यातून घालायची आहे आणि अशी बाहेर काढायची आहे. आणि आता परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. त्याच्याकरता मी रेड कलर घेतलेला आहे. तुम्हाला जर मोती ही खाली मोती घालून डिझाईन बनवायची असेल तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर. मला ही डिझाईन ह्याच्या हा कलर ह्याच्यामध्ये घालायला आवडला म्हणून मी हा एक कलर ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला हा एक रंगीत मोती ओला आहे, आपण हा सोडून द्यायचा आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा एक मोती, हा एक लांब मोती, त्याच्यावरचा 7 मोत्यांमधला एक मोती, अशी 3 मोत्यातनं सुई बाहेर काढायची. धागा ओढून घ्यायचा, मोती मागे सरकवून घ्यायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, अशी आपली इथे एक पाकळी तयार होणार आहे. पहा, आता आपल्याला परत 6 पांढरे मोती ओवायचे. इकडे आपण 7 पांढरे मोती ओवले, इकडे हा एक मोती धरून इकडे पण आपल्याला 7 मोती ओवायचे आहेत. आता आपण धाग्यामध्ये 6 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 6 पांढरे मोती ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला हा जो रंगीत मोती ओला आहे वरचा, त्याच्याखाली हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई परत ह्या सगळ्या मोत्यांमधनं बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही इथे आपली एक पाकळी तयार झाली. आणि परत आता हे खालचे जे मोती राहिलेले आहे त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे.
ही अशी सुई काढून घेतल्यानंतर धागा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत इकडच्या ह्या मोत्यांमधनं सुद्धा सुई आपल्याला परत इकडून फिरवून घ्यायची. पहा, ही अशी फिरवून घ्यायची म्हणजे ही पाकळी आपली व्यवस्थित अशी तयार होते. पहा, ही अशी आपली इथे पाकळी तयार झालेली आहे. असा गोल आकार पाकळीला यायला पाहिजे. आता इथे आपल्याला मध्यभागी परत 3 रंगीत मोती घालायचे. तर मी सुरुवातीला पिवळा कलर घेतलेला आहे, त्याच्याकरता मी मध्ये पिवळा कलरच घालणार आहे. तुम्ही कुठलाही कलर वापरून ही डिझाईन बनवू शकता. हे 3 मोती घालून घेतले पहा. हे 3 मोती घातल्यानंतर आपल्याला सुई ह्या मोत्यातून, हे जे आपण पांढरे 7 मोती ओवलेले त्याच्यातून बाहेर काढायची. हे 7 मोती आपण ओवून घेतले आणि 7 मोत्यातला हा जो एक खालचा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. तुम्ही अशीही सुई घालू शकतात किंवा इकडनं तुम्ही ह्या मोत्यातनं सुद्धा सुई घालू शकता. तर मी तुम्हाला इकडनं सुई कशी काढायची ते सांगते. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली, परत आपण ह्या 7ही मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. बरोबर ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई आपली निघालेली आहे पहा. आणि आता आपल्याला 3 रंगीत मोती घालायचे आहे. हे 3 रंगीत मोती घालून घेतले आणि आता हा जो वरचा पिवळा मोती आहे सुरुवातीला घातलेला त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे.
हे पहा, ही अशी इथे आपली डिझाईन तयार झाली पाकळीची. आता आपल्याला ह्याच्यात 4 पाकळ्या बनवायच्या. ही कशी पाकळी बनवली तशी आता 1 2 3 ह्या 4 चौकट आपण केल्या. 4 चौकटांमध्ये आपल्याला एक एक पाकळी अशा 4 पाकळ्या बनवायच्या आहे. आता आपण काय करणार आहे, ही एक पाकळी केली. आता आपण परत ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपण एक पिवळा मोती घेणार आहे आणि 7 रंग पांढरे मोती घेणार आहे. हे 7 पांढरे मोती घेतले पहा, धाग्यामध्ये 7 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आणि मोतीसुद्धा आपण ओवून घेतल्यानंतर मोजून घ्यायचे आहे, कारण वरखाली पाकळी आपली होते. आता हे 7 मोती ओवल्यानंतर परत आपल्याला हा एक लांब मोती घालायचा आहे. हा एक लांब मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचा. हा एक लांब मोती ओवून घेतला, परत एक पांढरा मोती घेतला आणि परत एक लाल मोती, रंगीत मोती घेतला. पहा, असे आपण एकूण किती 7 8 9 10 मोती ओवून घेतो. पहा, 3 3 6 3 9 2 11 मोती आपण ओवून घेतलेले. आता आपल्याला परत हा एक लाल मोती बाजूला करून हा जो वरचा पांढरा मोती त्याच्यातून ह्या लांब मोत्यातून अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि त्याच्यावरचा एक पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली पहा. आणि आता आपल्याला परत 6 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे फूल डिझाईन बनवायला एकदम सोपी आहे.
हे 6 मोती आपण ओवून घेतले आणि आता परत आपल्याला हा जो वरचा आपण सुरुवातीचा पिवळा मोती ओवलेला आहे तो सोडून त्याच्या खालचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई परत खाली काढायची. पहा, ही अशी सुई आपण खाली काढून घेतलेली आणि परत आता आपल्याला ह्या इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची इथपर्यंत. हे 2 मोती, त्याच्या पुढचे 2 मोती, अशी सुई बाहेर काढून घेतली आपण आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपण 6ही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला 3 रंगीत मोती घ्यायची आहे. आपली ही दुसरी पाकळी इथे झालेली आहे. पहा, हे 3 रंगीत मोती ओवून घेतले आणि आता हा जो वरचा पिवळा मोती आहे पहा, हा पिवळा मोती 4 मोत्यांच्या 2 मोत्यांच्या मधला हा जो पिवळा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, असा आपला पाकळीचा आकार तयार होतो. आता आपल्याला पुढची एक पाकळी बनवायची आहे, अजून 2 पाकळ्या बनवायच्या आहे. आता आपण इथे सुई काढणार आहे. पहा, ह्या 2 मोत्यांच्या मध्ये अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. अशा समोरासमोर आपल्या पाकळ्या यायला पाहिजे. ही एक पाकळी इथे झाली, ही एक पाकळी इथे झाली, आता एक इथे आणि एक इथे, अशा 4 पाकळ्या आपल्या येतील. आता परत आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हा एक रंगीत मोती, परत 7 पांढरे मोती, हे 7 पांढरे मोती ओवून घेतले आपण परत, आणि परत एक लांब मोती आपल्याला ओवायचा आहे. हे पहा, हा एक लांब मोती आणि परत एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती, हे असे मोती आपण ओवून घेतले. आणि आता परत आपल्याला तशीच पद्धत करायची. पहा, हा मोती सरकवून द्यायचा आहे, ह्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आहे, ह्याही मोत्यातनं सुई बाहेर घ्यायची आणि ह्याही मोत्यातनं, असे 3 मोत्यातनं सुई आपल्याला वरती काढायची आहे. हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला परत 6 मोती ओवून घ्यायचे आहे.
आपली तिसरी पाकळीसुद्धा होत आलेली आहे. हे पहा, 6 मोती आपण ओवून घेतले आहे आणि हा एक मोती, इकडे पण हे 7 मोती आणि इकडे पण हे 7 मोती आहेत. आता आपण परत ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई खाली काढणार आहे. हा पिवळा मोती ओवलेला आहे 2 मोत्यांच्या मध्ये खाली, त्याच्या खाली आपण हे 7 पांढरे मोती ओवले, त्याच्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही आपली तिसरी पाकळी इथे तयार झाली. पहा, ही पाकळी तयार झाल्यानंतर आपण परत खालच्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे. अशीपर्यंत सुई बाहेर काढून घेतली आपण. आता परत आपल्याला इथे 3 रंगीत मोती घ्यायचे. तुम्ही गोल्डन मोती घेतले तरी चालणार आहे. कुठलेही मोती कलरमध्ये वापरून, मध्ये गोल्डन मोती चौकटीला वापरून केले तरी चालणार आहे. आता आपण इथे परत 3 रंगीत मोती ओवून घेऊ. हे 3 रंगीत मोती ओवून घेतले आणि आता परत आपल्याला हा जो वरचा पिवळा मोती ओवलेला आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. ही तिसरी पाकळी आपली इथे झाली. आता आपल्याला इथे सुई काढायची ह्या 2 मोत्यांच्यावर. आता आपण काय करणार, ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. आपलं फूल इथे होत आलेलं आहे. पहा, एक रंगीत मोती, 7 पांढरे मोती. ही आपली शेवटची पाकळी आता होत आलेली आहे. हे पहा, हे 7 मोती आपण घालून घेतले. हा पिवळा एक मोती आणि हे 7 मोती, असे आपण 8 मोती घातलेले आहे. शेवटची पाकळी पहा आता. आणि परत आता आपण हा एक लांब मोती घालून घेणार आहे. हा एक लांब मोती घातल्यानंतर परत एक आपण पांढरा मोती घालून घेणार आहे धाग्यामध्ये आणि परत एक रंगीत मोती.
आणि आता परत हा मोती बाजूला करून, रंगीत मोती बाजूला करून त्याच्यावरचा हा पांढरा मोती, हा लांब मोती आणि त्याच्यावरचा एक पांढरा, असे 3 मोत्यातनं सुई आपण परत बाहेर काढून घेतली पहा. आता आपल्याला परत 6 पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. आपली ही पाकळी इथे तयार झालेली आहे आणि फूलसुद्धा तयार झालं आहे आपलं हे. हे पहा, हे 6 मोती आपण ओवून घेतले आणि हा एक मोती 7. आता परत आपल्याला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हा जो वरचा पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची खालच्या दिशेने. ही अशी सुई आपण काढून घेतली पहा. ही आपली चौथी सुद्धा पाकळी तयार झाली आहे. सुंदर असं फुल आपलं इथे तयार झालं आहे पहा. आणि आता परत आपण ह्या चारही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे डिझाईन खूप सुंदर दिसते, छोटीशी आहे, सोपी आहे, करून पहा. आता आपल्याला इथे परत 3 रंगीत मोती घ्यायचे आहे. हे 3 रंगीत मोती घेतले आपण. आता परत आपल्याला ह्या पिवळ्या रंगीत मोत्यातनं सुईवरती बाहेर काढायची पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता माझा धागा इथे संपलेला आहे, त्याच्याकरता मी इथे आता गाठ पाडून घेणार आहे. आणि आता आपल्याला पाकळ्या जॉईन करायच्या आहेत, तर त्या पाकळ्या कशा जॉईन करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी इथे गाठ पाडून घेतलेली आहे. फूल आपलं झालेलं आहे. आता आपल्याला त्या पाकळ्या जॉईन करायच्या, तर त्या कशा करायच्या ते आपण पाहू.
उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. आता माझ्याजवळ ही दुसरी सुईसुद्धा तयार आहे. धागा ओवून पहा. आता आपल्याला ह्या पाकळ्या अशा जॉईन करायच्या. आता आपण काय करणार आहे, ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई ह्या मोत्यातनं बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत हे दोन मोती पांढरे त्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ही सुई अशी बाहेर काढून घेतली. आणि ही पाकळी आणि ही पाकळी अशा जॉईन करायच्या आहे आपल्याला. आता आपण परत एक रंगीत मोती घेणार आहे आणि ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून सुई आपल्याला वरती बाहेर काढायची. हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई अशी आपण वरती काढून घेतली. पहा, अशी सुई काढून घेतल्यानंतर लगेच आपल्याला शेजारची पाकळीसुद्धा जॉईन करायची. त्याच्याकरता काय करायचं, ह्याच पाकळीतल्या ह्या दोन मोत्यातनं सुई परत बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली. आता ही पाकळी आणि ही पाकळी ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या. त्याच्याकरता आता आपण परत एक रंगीत मोती घेणार आहे. इथून ह्या पाकळीतनं सुई खाली काढली, ह्या पाकळीतल्या दोन मोत्यातनं सुई वरती काढायची आहे. हे पहा, ह्याच्यातनं सुई अशी वरती बाहेर काढून घेतली. आणि परत आता आपण ह्या दोन मोत्यांमधनं त्याच पाकळीतले तिकडचे दोन मोती ह्याच्यातनं सुई परत बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढली. आता ह्या पाकळीतले हे दोन, हे तीन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. त्याच्याकरता आता आपण परत एक रंगीत मोती घेणार आहे आणि ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यांमधनं सुई परत बाहेर काढायची आहे. ही पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता एकच पाकळी आपल्याला जॉईन करायची. पहा, आता आपण ज्या पाकळीतनं सुईवरती काढली त्याच पाकळीतल्या इकडचे हे जे मोती आहे त्याच्यातल्या ह्या दोन मोत्यांमधनं सुई परत खाली काढणार आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता ही पाकळी, ह्या पाकळीतले हे मोती इकडनं सुई बाहेर काढायची. आता परत आपण एक रंगीत मोती घेणार आहे आणि ह्या पाकळीतल्या ह्या दोन मोत्यांमधनं सुई अशी वरती बाहेर काढून घेतली. परत आता आपण ह्याही पाकळीतल्या ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, सुंदर असं छोटंसं नाजूक फूल इथे आपलं तयार झालेलं आहे. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. आणि आता आपल्याला त्याची महिरप करायची आहे. तुम्ही महिरपसुद्धा करू शकता, चौरंगाभोवतीची सुद्धा रांगोळी ह्याची आपली होते आणि देवाजवळ ठेवण्याकरता हे एक फूल आपल्याला उपयोगी पडतं. अशा प्रकारे आपलं सुंदर असं फूल इथे तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला त्याची महिरप दाखवते. ताटाभोवतीची महिरपे तुम्ही ही मांडू शकता. हे पहा, ताटाभोवतीची मोती फुलांची महिरप. छोटीशी महिरप आपण बनवलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. किंवा तुम्ही देवाजवळ अशी सुद्धा रांगोळी ठेवू शकतात. ही अशी सुद्धा आपली एक रांगोळी इथे तयार होते पहा. आणि महिरपसुद्धा आपली आपण ठेवू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.